येत्या 18 तारखेला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यामध्ये जवळपास 40 जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्यामध्ये 27 बौद्ध असणार आहेत, 11 हिंदू आणि 2 मुस्लिम अशा प्रकारचे टोटल एकूण 40 जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. या विवाह सोहळ्याला लातूर जिल्ह्यातील सर्व आमदार, मिनिस्टर, खासदार, सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित असणार आहेत. या विवाह सोहळ्याला वधूवरांना कपडे, मणिमंगळसूत्र, जोडवे, चप्पल, बूट, भांडे, पलंग, गादी इत्यादी साहित्य संघटनेच्या वतीनं देण्यात येणार आहे व जवळपास 15,000 लोकांची जेवणाची सोय या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं करण्यात येणार आहे. गेल्या 5 विवाह सोहळ्यामध्ये जवळपास 200 जोडप्यांचा विवाह झालेला आहे आणि ह्यावेळेस 40 असे एकूण 240 जोडपे या पूर्ण आजपर्यंतच्या विवाह सोहळ्यात जोडपे संपन्न होतील. आणि येत्या 18 तारखेला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी असं आवाहन करतो की लातूरातील सर्व क्षेत्रातील मान्यवर या गोरगरीब लेकरांच्या विवाहासाठी शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण येण्याची मी विनंती करतो. आणि या विवाह सोहळ्यामध्ये एक अंधसुद्धा जोडपा आहे, एक आंतरजातीय आहे, आंतरधर्मीय आहे आणि 2 आंतरजातीय आहेत. अशा पद्धतीचे सर्व जोडपे या विवाहामध्ये विवाहबद्ध होणार आहेत.